आणि त्यामुळे योग्य दिशा मिळाली नसेल आणि शिवाय दिशा प्रकरणामध्ये काही लोकांनी इथे सदस्यांनी मतं मांडल्यामुळे यामध्ये प्रकर्षाने ज्या गोष्टी जाणवल्या, खरं म्हणजे हा प्रस्ताव दाखल करताना मी एवढंच म्हणेन की विरोधी पक्ष अतिशय गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे. मी पहिल्या दिवशी देखील म्हणालो होतो, पहिल्या दिवशी देखील तुमची चहावर बहिष्कारच्या वेळेस ते पत्र आलं होतं, तेव्हाही वाचलं की आपला अवसान गळाले का काय, तो अवसान गळाले तेव्हाच म्हणालो मी. पण ते आज या पूर्ण अधिवेशनामध्ये जयंतरावांना पटलंय, ते हसतायत. हो जयंतराव बसा ना, मजा नाही येणार, बसा ना बसा. कदाचित वरिष्ठ नेते दिल्लीत लोकसभेच्या जागा वाटपामध्ये व्यग्र असल्यामुळे सगळेच जण महाविकास आघाडीचे नाही NDA आघाडीचे, आणि त्यामुळे योग्य दिशा मिळाली नसेल आणि शिवाय दिशा प्रकरणामध्ये काही लोकांनी इथे सदस्यांनी मतं मांडल्यामुळे आधीच दिशाहीन झालेल्या विरोधी पक्षाचं गलबत आणखीनच भरकटलेलं दिसलं. आणि यामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावात काय मागणी केली पाहिजे याचा विचार देखील आपण विरोधी पक्षाने केला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.